भारतीय मजदूर संघाने सत्तर वर्ष आपली कारकीर्द यशस्वीपणे लढवली आणि कामगारांना न्याय देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आज योगायोगाने माननीय श्री मुख्य महाप्रबंधक एम जेड सर्व साहेबांचा वाढदिवस पण आहे, त्यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, बहुत बहुत बधाई हो जन्मदिन की आपको. अनिल ढुमणे साहेब पण आले, आपले अध्यक्ष. मी ढुमणे साहेबांना विचारत होतो नेमकं प्रशिक्षण कसलं आहे. मला असं वाटलं की फक्त ऑर्डनन्स फॅक्टरीच्या एम्प्लॉईचं आहे का, पण नंतर सांगितलं त्यांनी की नाही, आपल्या उत्तर महाराष्ट्रात जेवढेही भारतीय मजदूर संघाच्या जिथे जिथे युनियन्स आहेत त्या सगळ्यांच्या युवा प्रशिक्षण इथे करण्यात आलेलं आहे. मला थोडं आश्चर्य वाटलं की आपली युनियन तरुण राहावी, जिवंत राहावी. जनरली युनियनमध्ये कसं असतं की आपल्या हातात अधिकार आले की जो तो आपल्याजवळच अधिकार ठेवायचा प्रयत्न करतो, परंतु ही युनियन अशी युनियन दिसते मला की आपल्या युनियनला तरुण बनवते, ती म्हणजे युवा प्रशिक्षण घेते आणि नवीन नवीन कार्यकर्ते, कामगार आपल्या युनियनमध्ये जोडते की जेणेकरून ही युनियन अबाधित राहील, अशीच पुढे काम करत राहील. आता सत्तर वर्ष झाले, होऊ शकतं शंभर वर्ष, दीडशे वर्ष, दोनशे वर्ष सतत ही युनियन काम करत राहील असा मला नक्कीच विश्वास आहे. आणि या प्रशिक्षण वर्गामुळेच खरं युनियन काय करते, आपली आपल्यासाठी काय काम करते हे या युवा पिढीला समजणार आहे. कारण युनियनची आवश्यकता ही पूर्वी आपण पारतंत्र्यात होतो, पारतंत्र्यात असताना लढा देण्याची भारतीयांना सवय असतो. पारतंत्र्यात होतो म्हणजे खरं मी नेहमी म्हणतो की आपला देश आपण परत घेतला, आपण पारतंत्र्यात नव्हतो, आपला देश आपल्याकडनं हिसकावून घेतला होता, तो आपण परत मिळवला. आपण त्याला स्वातंत्र्य दिवस साजरा म्हणतो, पण तो आपण परत मिळवलेला दिवस आहे खरं तो आपला. तो नाही आपला देश आपला नव्हता का? आपला देश आपलाच होता, फक्त परकीयांनी येऊन त्याच्यावर आक्रमण केलेलं होतं, त्यांच्या ताब्यात तो गेला होता, तो लढा दिला आणि आपण परत मिळवला. पण आपल्या गोष्टी आपल्या चुकांमुळे दुसऱ्यांच्या ताब्यात जाऊ देणं आणि मग गेल्यावर जागं होणं आणि मग लढा देणं ही आपल्या भारतीयांची सवय आहे की आधी मुळात आपली गोष्ट दुसऱ्याच्या ताब्यातच का जाऊ द्यायची, आणि त्याला कारण असतं आप-, आपल्या आपसातले हेवे दावे.
हे हेवे दावे इतके महागात पडतं आपल्याला की आपलं सगळं काही निघून जातं आणि नंतर पश्चातापाची वेळ येते. म्हणून आपल्या युनियनच्या माध्यमातून मला एवढंच आवाहन करायचं आहे की तुमची युनियन जिवंत राहिली पाहिजे, त्याच्या माध्यमातून कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु माझा देश सर्वात आधी, माझा देश आहे ते कारखाने तर हे युनियन आहे. केवळ युनियन म्हणून न बघता ते आपली पुढची भावी पिढी आहे या दृष्टीने आपण पाहिलं पाहिजे आणि या गोष्टीसाठी लक्ष ठेवलं पाहिजे. या प्रशिक्षणासाठी दोन दिवसाचं प्रशिक्षण आहे, त्याच्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही युनियन अशीच जिवंत राहावी, असे तरुण नवीन नवीन याच्यात येत राहावे अशा सदिच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थाने आज आपण मला बोलवलं त्याच्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि मजदूर संघाचा इतिहास मला सांगण्याची गरज नाही. आपल्या कामकाजाची पद्धत गेल्या सत्तर वर्षामध्ये आपण एखादी करोडच्या आसपास मजदूर बंधू याच्यामध्ये जोडले आणि एक चांगलं काम उभं करण्याचं काम आपण केलं आहे. आपण आपल्या कामाच्या विरोधात देशासाठी काय केलं पाहिजे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेतून आपण एक चांगलं काम उभं करतो आहे किंवा करतो करतोपेक्षा केलं आहे, त्याच्याबद्दल खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. एक युवा जोडो अभियान किंवा सक्षम अभियान आपल्या माध्यमातून होत आहे आणि आपल्या ह्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने माझ्या शुभेच्छा आहे. माझ्यापेक्षा माझे मंत्री महोदय इथे बसले आहे. पहिल्यांदा तर मी इकडे आलो की त्यांची परवानगी घेऊन येतो आणि म्हणून त्यांची परवानगी घेऊन मी आलो. त्यांनी सांगितलं तुम्ही पुढे पोहोचा, मी येतो, म्हणून मी आलो आणि त्यांनी मला परवानगी दिली, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि माझ्याकडून माझ्या संघटनेकडून आपल्या सगळ्या शुभेच्छा देतो आणि आपल्या प्रत्येक युवकाला किंवा युवा मार्गदर्शन शिबिरासाठी मार्गदर्शन करणाऱ्या सगळ्या महानुभावांना मी खऱ्या अर्थाने आज आभार मानतो, धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो की भावी काळामध्ये आपला मजदूर संघ अगदी बळकट होईल, आपल्या डोक्यातल्या सगळ्या संकल्पना पूर्ण होईल होतील अशी आपल्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.